Hello, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि आम्ही चाललो नाशिकमधल्या भगूर देवीला. म्हणजे भगूर असं गाव आहे आणि तिथे एक देवी आहे, तर तिथे आम्ही दर्शनाला चाललो आहे चिनूला घेऊन. कारण माझी मम्मी चिनू व्हायच्या आधी बोलली होती की मी चिनूला घेऊन येईन म्हणून, जेव्हा मी प्रेग्नंट होती. तर आम्ही तेच करायला चाललो. सो आपण आता तिथे जाऊ आणि कसं मंदिर आहे हे मी तुम्हाला सगळे दाखवण्याचा प्रयत्न करते. Okay, let's go. कुठे चाललोय मम्मी आपण?
भगूरच्या देवीला चाललोय.
ओके.
चला की
चिनू, चिनूच्या आज आम्ही शेंड्या घातल्या, जेवढे केस आहे त्याच्यामध्ये. हा कसं गोडगोड दिसतं माझं बाळ. हा मम्मी, कुठे चाललोय आपण?
आपण चाललोय भगूरच्या देवीला चाललोय दर्शनाला, ओटी भरायला चाललोय.
ओके, ठीक आहे मम्मी, ठीक आहे ना मग.
ते व्हायला लागणार पाण्याचं आहे नारळ, बिगर पाण्याचं नाही. फोडायचं असेल ते वेगळं घ्यायचं.
बघू मम्मी, कोणती घेतीये?
पप्पाला सांग, कुठे पप्पा?
जाऊ ना जाऊ ना, आल्यावर द्या पैसे, पूजा करून या तुम्ही.
नारळ घे ना.
फोडायला देऊ का?
पाणी आलं की
ते फोडत नाही का?
नाही, ते ओटीत व्हायला जाईल ते.
हे काय इथं आहे ना, रेणुका माता मंदिर, भगूरची देवी आहे ही रेणुका माता. आणि आमची माता उठली. <laughs> चेंदी कुठे गेली? चेंदी कुठे गेली बाबू? हा परिसर आहे छान. चिचू, मम्मीने घेतली ओटी. वा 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 वा, वेणी वगैरे सगळं. त्या दिव्यामध्ये तेल टाकतात वाटतं.
छान असं दर्शन आमचं झालेलं आहे. चिनूला पण मस्तपैकी दर्शन करून दिलं. प्रदक्षिणा. मम्मी तसं पायाने पडायचा का गं मम्मी? दिली का वेणी वगैरे त्यांनी? देणार होते ना ते.
ओके चिनू
<laughs> करणार नाही ते.
फुलाकडे फुलाकडे बघते. आ, फुलाकडे बघ.
हम्म.
चला देवी माता प्रसाद दिला, सुखाचं राहू दे बाबूंनो.
चंद्रभाऊ.
दर्शन एकदम छान झालं आहे आमचं. आणि आता आम्ही निघतोय. कुठे चाललोय मम्मी आपण आता? हा मम्मी, कुठे चाललोय आपण आता?
आता पैसे देतोय वटीची.
बस एवढंच होतं आज, जास्त काही नाही. रोज रोज नाही कुठे तरी जाऊ शकत आपण, कारण भरपूर रात्र झाली आहे. आता जस्ट ते ओटीचे पैसे द्यायचे आणि घरी निघायचं. एक कुंड आहे, इथे येऊन सगळे तिथे आंघोळ करतात किंवा ज्यांना स्किन प्रॉब्लेम्स आहे तर तिथे पण करतात. अशी श्रद्धा आहे, तिथे धुतल्यावर थोडंसं ते कमी होत असतं.
हा, सगळे इथेच राहतो आम्ही.
आम्हाला इथे हे सगळे आमच्या बिल्डिंग मधले भेटून गेले. चिनू, चिनू कोणाजवळ गेली?
आम्ही सहाव्या मजल्यावर.
हाय कर, हाय, Bye bye.
हे बघ मावशीकडे.
हा गटलू. देवीचं मंदिर इथे आणि इथे हे काका गाडी घेऊन उभे असतात. तर ही कितीला होती?
मी काय लाकडं असे बारीक.
हे बावीसशे पन्नास रुपये.
ही बावीसशे पन्नास, ही सव्वीसशे पन्नास, बत्तीसशे पन्नास.
ते सव्वीसशे बत्तीसशे.
ही बऱ्यापैकी हेवी आहे आणि आम्ही मिड रेंज ही घेतोय. आणि हिच्यापेक्षा हिचं लाईफ टाईम लाईफ चांगलं आहे आणि त्याच्यापेक्षा हिचं, तर आम्ही ही घेतोय.
काय नाही, आपण ह्यात काय करायचं माहितीये का? प्लास्टिकचे कागद, दुधाचं वगैरे कागद असतात ना आपल्या घरात, पिशवी वगैरे, ते पिशवी वगैरे टाकायचे, कागद चिंदी टाकायचे, पुट्टा वगैरे टाकायचा, त्याच्यात छोटी छोटी लाकडं टाकायची स्टार्टला, छोटी लाकडं टाकायची, काडीपेटी.
आमच्या गाडीची डिक्की बघा किती स्पेशियस आहे. ओम नको जाऊ सारखा सारखा.
तिकीट लाईट बी आहे.
बघू लावून दाखव.
दूर कधी होतो असं बंद केलेलं नॉर्मल बारा नॅचरल नॅचरल तसं थोडासा नॉर्मल.
असं लाईट.
याच्यावर कापड बाजू.
चिनू, अच्छा बाबा, अच्छा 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 अच्छा. नाही ना बाहेर जा. हो बेबी, अच्छा बेबी, बबुचका, आचू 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 छू.
आम्हालाच लाकडं विकत आणायला.
फायनली आम्ही शेगडी विकत घेतली आहे, सव्वीसशे पन्नास वाली.
किती किती वर्ष जाईल माहितीये का ते? दहा बारा वर्ष जाईल. ओ भाई.
हे मंदिर आहे तुळजा भवानीचं. आम्हाला म्हणजे माझ्या पप्पांना माहिती होतं, पण खूपच सुंदर बांधलंय. आणि हे बघा हे सगळं I think Nashik road एरियाकडे आलोय आम्ही. आणि तुम्ही बघा मंदिर काय आहे, बापरे.
कुठंच फिरायला गेलो नाही.
ओ बाई ओ बाई, नाही नाही काय नाही काय हार.
मला घरी जावं लागेल. गंमत चालू आहे. इथं आहे ना, आपण सहा महिन्यापर्यंत चालवतो. कारण काय आहे, गर्दी असली ना खूप का मग ते सगळेच येतात, मग ते माणूस पाहिजे.
हम्म.
गाडी लावायची तुम्हाला.
गाडी लावायचं बाप्पा. बाय the way आमची कुलदेवता आहे तुळजा भवानी माता. तुळजापूरला आम्ही जाऊ नाही शकत, पण इथे तर येऊ शकतो. असं गाडी देवीला टच करून आणलाय, गाडीला हार घालू. हा चिनू, काय झालं तुला? काय झालं बेबी? यांचं पण बेबी आहे.
फोटो खिचवा नाही.
ओ बेबी, ओ ओ ओ. मंदिर खूप सुंदर आहे, खूप काम खूप छान आहे याचं. एकदम प्रसन्न वाटतंय, लाइटिंग्स वगैरे एक नंबर, खूप छान वाटतंय. चिनू खूप रडत होती. <laughs> चिनूला कसं नेलं होतं काकांनी, सॉरी गुरुजींनी. खडे टोचतात ना इथे, एवढे खडे टोचतात ना इथे, पण बरं आहे. ॲक्युप्रेशर जे म्हणतात ते होतंय. ओके, तर आता आम्ही घरी येऊन गेलोय आणि खूप छान झालं दर्शन, की नाही मम्मी? आम्ही तुळजाभवानी मातेच्या मंदिरात पण गेलो होतो. बाय the way आम्ही रेणुका मातेच्या मंदिरात पण गेलो होतो. खूप छान दोघीकडे चिनूचं खूप छान दर्शन झालं. आमची ट्रिप पण खूप छान झाली, छोटीशी मिनी ट्रिप. आणि थकून पण फार गेलेलो आहे आम्ही. आता चिनू पण बऱ्यापैकी थकली आहे. सो तुम्हाला माझा vlog कसा वाटला? जर माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी सबस्क्राईबच्या शेजारी जी बेल आयकॉन आहे तर ती प्रेस करा, कारण तुम्हाला त्याच्याने नोटिफिकेशन येईल की माझा व्हिडिओ नवीन आलेला आहे. So thank you so much माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. Bye bye.